सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सतत होत असलेल्या पावसानं शेतात तण मोठ्या प्रमाणावर वाढतं. या तणाच्या खुरपणीसाठी हजारो रुपये शेतकरी खर्च करत असतो. त्यामुळे तणनाशकाचा वापर अत्यंत फायदेशीर ठरतो. मात्र पिकाला अपाय होण्याची भीती असल्यानं शेतकरी शक्यतो तणनाशकाचा वापर टाळतो. मात्र वर्ध्यातल्या देवेंद्र चाफले यांनी अनोखा प्रयोग करत या समस्येवरती तोडगा काढलाय. पाहुयात देवेंद्र यांनी नेमकं केलंय तरी काय.
या हिरव्यागार माळरानावरती हे शेतकरी शेतामध्ये पेले का ठेवतायत असा प्रश्न तुमच्या मनात डोकावला असेलच. हा एक अनोखा प्रयोग आहे जो तुम्हीही तुमच्या शेतात करू शकता आणि आपले हजारो रुपये बचत करू शकता. तणनाशकापासून होणाऱ्या अपायांपासून पिकाला वाचवण्यासाठी वर्ध्यातल्या विरुळ गावच्या देवेंद्र चाफले यांनी हा प्रयोग केलाय.
पण काही तण आमच्याकडे असे आहे की ते तण हिटवीड ऐजिलनं मरत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं म्हणून आम्ही एक ठरवलं होतं की नाही बा म्हटलं ग्लास आणायचे आणि जिथे जिथे आपले कपाशीचे जे फुले आहे त्या फुलीवर ठेवत जायचे आणि ठेवून त्याच्यावर स्प्रे करायचं. मग तणनाशक जसं ग्लायसो आहे प्रकारचं जे तणनाशक येते त्या प्रकारचं आम्ही मग त्याला 60 mlच्या हिशोबाने पूर्ण शेतामध्ये फवारणी केलेली आहे. पहिले ग्लास ठेवायचे आणि त्याच्यावर नंतर स्प्रे करायचं.
देवेंद्र यांची 24 एकराची शेती आहे. त्यात 3 एकरावर त्यांनी कपाशीची लागवड केली. मात्र शेतात तण इतकं झालं की पीक कोणतं आणि गवत कोणतं हे ओळखता येईना. अशा वेळी निंदणाचा खर्च जास्त येत असल्यानं तणनाशकाशिवाय पर्याय नव्हता. मात्र त्यामुळे पिकाला मोठं नुकसान होण्याची भीती असल्यानं त्यातून वीरेंद्र यांना ही कल्पना सुचली.
मला जवळपास 3 ते 3.25 एकराला 600-700 रुपयाचं तणनाशक लागलेलं आहे मला, आणि 10 मजूर म्हणजे 10 बाया लागलेल्या आहे आणि 2 माणसं लागले मला. आता याचा एकंदरीत जर मी टोटल कॅल्क्युलेशन काढतो म्हटलं तर मला 2200-2300 2400 रुपयाच्या जवळपास पूर्ण तणनाशक मारायला पूर्ण खर्च येऊन राहिलेला आहे. म्हणजे माझे जवळपास जर मी हिटवीड किंवा एझिल मारलं असतं तर मला 4,500-5,000 6,000च्या जवळपास मला लागलेला असता. हाच माझा खर्च अर्ध्याच्यापेक्षा अर्धा कमी लागून राहिलेला आहे आणि 5 दिवसामध्ये हे तण पूर्ण क्लीन होऊन जाईल. तोपर्यंत वातावरण जर क्लिअर झाल्याच्या नंतर आम्ही याच्यामध्ये डवरण करू शकतो.
देवेंद्र यांनी स्वस्त तणनाशक वापरलं. पुढच्या 8 दिवसात हे हिरवं गवत जळून जाणार आहे. काळजी घेतली तर स्वस्त तणनाशकामुळे चांगला फायदा होतो असा सल्ला जिल्हा कृषी अधीक्षक ज्ञानेश्वर भारतींनी सुद्धा दिलाय.
तो त्या पिकावर फवारा पडणार नाही आणि जास्तीत जास्त क्षेत्रावर ह्या तणनाशकाची फवारणी होईल या दृष्टिकोनातून त्या शेतकऱ्याने हा प्रयोग केलेला चांगला म्हणायला पाहिजे. दुसरी अशी गोष्ट की त्याने एक चांगलं केलेलं आहे की जास्त किमतीचं तणनाशक न वापरता कमी किमतीचं तणनाशक आणि त्याचा वापर या पद्धतीने केल्यामुळं निश्चितपणे त्याची कमी खर्चात फवारणी झाली असं म्हणायला हरकत नाही.
देवेंद्र चाफले यांनी शक्कल लढवत हा प्रयोग यशस्वी केलाय, ज्यातून त्यांचा एका निंदणाचा खर्च वाचलाय. शिवाय तणाचा नायनाट झाल्यानं पीकही डौलदार वाढणार आहे. अशाच पद्धतीनं नवे प्रयोग करून नफा मिळवणं ही आता काळाची गरज बनली आहे. पराग ढोबळे, ABP MAJHA, Wardha.